तर मराठी लोकांनी नेहमीच परप्रांतीयांचा सन्मान केला. तुम्ही रोजीरोटीसाठी इथे आलात, आम्ही तुम्हाला सन्मान दिला, तुमच्या प्रत्येक रोजीरोटीसाठी तुम्हाला इथे स्थान दिलं. मात्र 30-30 वर्ष इथे तुम्ही व्यापार करतायत आणि मराठी येत असूनही मराठी बोलण्याला नकारतायत, या मुजोरीचा नकार म्हणून आजचा हा मोर्चा.
मुद्दा असा आहे की आम्ही सगळे महाराष्ट्राचे भूमिपुत्र आहोत आणि महाराष्ट्राचा अस्मितेचा प्रश्न आला, त्या त्या प्रश्नाच्या अनुसार सगळे मराठी एकजूट झाले आहेत आणि त्या हिशोबाने आम्ही जे मीरा भाईंदरमध्ये बगर परमिशन घेऊन मोर्चा काढला त्या विरुद्ध आम्ही आपली ताकद दाखवण्यासाठी मराठी एकीकरण आणि दोन्ही पक्षाचे लोक इथे जॉईन होऊन आम्ही दाखवलं की मराठीच्या अस्मितेला कोणी ठेस पोचू शकत नाही.
तुम्हाला वाटतंय की अशा प्रकारे मोर्चा काढून कुठे सरकारला जाग येईल?
ऑफकोर्स येणार, कारण कसं आहे माहिती आहे, आता सरकारमध्ये जे बसले आहेत ते बीजेपीमध्ये तेही मराठी आहे, पण जेणेकरून रात्री आम्हाला सगळ्यांना नोटीस देण्यात आली. नोटीस देता देता आम्हाला काय केलं की त्यानंतर बसवायला सांगितलं, पण आम्हाला दडपशाही ते आम्हाला कळलं दिसून आला, म्हणून आम्ही त्याचाही निषेध करतो. कारण मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री हे मराठी असून हे आम्हाला कुठेतरी मराठी लोकांना दाबण्याचा प्रयत्न केला आहे. Thank you.
Marathi लोकांना दाबण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून त्याच्या निषेधार्थ हा मोर्चा आजचा निघाला असं त्यांचं म्हणणं आहे. जो 3 जुलैला मोर्चा निघाला होता त्याला कुठलीही परवानगी घेण्यात आली नव्हती, मात्र तरीही त्याला नकार दिला नव्हता.
या ठिकाणी एक प्रकारचं वेगळं असं आंदोलन करताय, नेमकं त्यांच्याकडे जाणून घ्या. सर, काय नेमकं कारण आहे तुम्ही सहभागी झालात? काय नेमकं कारण आहे तुम्ही सगळे सहभागी झालेला आहात?
मराठी, मी मराठी.
अशा प्रकारे प्रचार करून कुठेतरी इतर भाषांना वाटतंय की मराठी भाषा सगळेजण बोलतील?
काय तर
सगळेजण मराठी बोलतील असं तुम्हाला वाटतंय का?
हो, 100% सगळेजण बोलतील, सगळेजण मराठी बोलतील. याच्यापुढे व्यापार पण मराठीमध्ये होतील, व्यापारी आणि गिराईक पण मराठी असतील.
एकंदरीत बघितलं तर या ठिकाणी गोल असा फेरा घेऊन हे जे काय मीरा भाईंदरचे रहिवासी आहेत किंवा मीरा भाईंदरचे नागरिक आहेत ते या ठिकाणी तुम्ही देखील सहभागी झालेले आहात. एक आगळं वेगळं असं आंदोलन स्टेशन परिसरात करताय, काय सांगाल?
आंदोलनांना परमिशन नाही दिलेली. जर गुजराती मारवाडी या समाजाला जर परमिशन भेटते, विदाऊट परमिशन त्यांनी आंदोलन काढलं तर आम्ही मराठी म्हणून हा आपल्या भारताच्या आपल्या maharashtra भूमीमध्ये मी का नाही आंदोलन करायचा? कितीही केसेस झाल्या तरी आम्ही आंदोलनात पाठिंबा देणार आणि हा आंदोलन सक्सेसफुल झालेला आहे. कितीही दडपशाही केली या सरकारने, गुजरात सरकारने, ही गुजरात सरकारच आहे पहिली बघायला गेले तर, कारण एवढा अन्याय आमच्यावर गेला तरी पण आम्ही हा मोर्चा सक्सेसफुल केला. मराठीचा अभिमान आहे.
इतर महिला देखील माझ्यावर, काय नेमकं कारण आहे या ठिकाणी तुम्ही आलेला आहात?
काय?
काय नेमकं कारण आहे आंदोलनाला आलेला आहात?
मराठीसाठी, मराठी भाषेसाठी आम्ही आलो आहे, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, एका एवढ्याशा छोट्याशा कारणावरून अनऑथराईज जर त्या लोकांचा, म्हणजे जे अमराठी आहेत त्यांचा जर मोर्चा निघू शकतो, तर आम्ही का दाखवू नये की आमची? ते तर लोक म्हणतात 30% आहेत, 20% आहेत. आता हे का 20% आहेत का? किती लोक आहेत आम्ही मराठी? पण आम्ही शांत आहोत, प्रेमाने वागतोय. याचा अर्थ असा नाही आहे की आमच्या डोक्यावर मिऱ्या वाटाल तुम्ही, बरं? तर याच्यापुढे मी मराठी माणसांना आवाहन करेन, ट्रेनमध्ये म्हणा, कुठे म्हणा, कुठे म्हणा, कुठेही जर गुजराती माणूस किंवा कुठच्या दुसऱ्या जातीचा जर माणूस तर एका मराठी माणसाला जर नडत असेल तर सगळ्यांनी एकत्र या आणि उत्तर द्या. ह्याच्याने मी सगळ्या मराठी लोकांना आवाहन करते.
तुम्ही देखील सहभागी झालेला आहात. गळचेपी होते मराठीची?
सॉरी,
मराठीची गळचेपी होते का?
100% मराठीची गळचेपी होताना दिसते, वारंवार दिसते. आज एका व्यापाऱ्यासाठी एवढा मोठा मोर्चा त्या लोकांनी काढला ज्याची काहीच गरज नव्हती आणि त्याचा विरोध म्हणून जर आज मराठी माणूस maharashtraमध्ये मोर्चा काढायला बघतोय, कुठेतरी मराठीचा अपमान थांबला पाहिजे यासाठी हा मोर्चा काढायचा होता. परंतु त्यासाठी आम्हा कार्यकर्त्यांना नोटिसा आल्या, आम्हाला घरी थांबवण्याचा प्रयत्न केला गेला. तर हे कुठेतरी मराठी माणूस म्हणून आम्ही सहन करणार नाहीये. maharashtra आहे, इथे मराठीचा अपमान आम्ही सहन करणार नाहीये.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.